धोत्रा अल्लीपूर हायवेवर भीषण अपघात, तीन जणांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर धोत्रा हायवेवर ट्रक आणि चारचाकी वाहनाचा अपघात होऊन तीन जण जागीच ठार झाले. वैभव शिवणकर, निशांत वैद्य, गौरव गावंडे यांचा या अपघातात मृत्यू झाला असून भूषण वडनेरकर गंभीर जखमी झाले. त्यांना सावंगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार चौघे मित्र रात्री 10 वाजता फोर व्हीलरने धोत्रावरून अल्लीपूरला येत असताना धोत्रा हायवेवर असलेल्या उभ्या ट्रकला धडक दिली. या धडकेत तिघे ठार झाले आणि एक गंभीर जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच अल्लीपूरचे ठाणेदार विजयकुमार घुले, जमादार अजय रिठे आणि टीमने घटनास्थळाचा पंचनामा केला. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.